Ram Ram मंडळी, कसे आहात? मजेत ना? आमच्या आणखी एका ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत. आम्ही ना आता उशिरा उठलो, वरती गेलो होतो ना झोपायला, मग जागच नाही आली, झोपलो खूप वेळ. मग आता
कॉमेडी व्हिडिओ बनवायचे आहेत आम्हाला आता आणि मग होळीसाठी गावाला जायचं आहे मेंढवणला.
आणि ना माझी नवीन पिचकारी घेऊन जायचे दुकानातून.
पिचकारी खेळायला पाणी. आणि तुझा ड्रेस दाखव ना फ्रेंड्सला. हां बाबू कशी दिसतीये सांगा तुम्ही कमेंट करून. आम्ही एक साधासा घरी वापरण्यासाठी एक फ्रॉक ऑर्डर केला आहे तिला.
घरी वापरण्यासाठी नाही, बाहेर जायच्यासाठी.
मग बरं, बाहेर पण जा, थोडे नवा आहे तोपर्यंत बाहेर पण वापरायचा, नंतर घरी वापरायचा. चालेल
पप्पा एक तुम्हाला दाखवू का आवाज काढून?
काय? हां, हे काय <laughs> येडा बाबू. <laughs>
आता आम्ही खूप सारे व्हिडिओ बनवले, आता जेवण करून बसलोय. आता थोड्या वेळाने आम्ही आवरून निघणार आहे. ही माझी जुनी पिचकारी आहे मागच्या वर्षीची, ती खराब झाली. आता आम्ही मेंढवणला जाताना दुसरी घेणार आहे. चलो आता किती वाजले?
3:30.
3:30 वाजले आणि आता मस्त फ्रेश होऊन आम्ही आवरलोय. आता जायचंय मेंढवणला.
आम्ही वडगाव पण फाट्यावर थांबलो होतो वडा खायला. आज आम्हाला
व्हिडिओ.
वडा खाताना तर व्हिडिओ शूट करायचा आहे ना, म्हणून बसलो होतो इथं. आम्हाला लोकेशन दिसलं चांगलं, मग इथं बसलो, वडा घेऊ, खाऊ आणि व्हिडिओ पण बनवू. है ना बाबू? बाबे
काय आता मी पोचले मेंढवणला. आता खेळते पिचकारी.
अरे होळीची एन्जॉयमेंट चालू आहे पोरांची सगळ्या. बघा तर काय काय चालू आहे यांचं.
चल ये इकडे.
तेरी सब है तू तेरी बन है कदम मिलाए जा गगन गगन झुका जो हर को रुकना जो बन्या सारा जो बन्या सारा.
तिची टीचर म्हणत होती ते.
काय
तिचा पूर्ण वर्षाचा सिलेबस 6 महिन्यात कव्हर झाला.
तिचा तिचा एकटीचा?
हो, म्हणजे तिने केलाय.
अच्छा, म्हणजे तिने स्वतः स्टडी करून ना.
हो, स्वतः म्हणजे घरी तरी.
Bye bye.
Bye bye. कारावर जाऊ का?
लगेच.
हा.
आता कारावर काय आलं नवीन?
खेळायचं.
कोणी गेलंय का खेळायला?
हा, परी दीदी ते सगळे जात आहे कारावर.
कुठं नेमकं? कारावर म्हणजे कुठं पण?
मंदिराच्या तिकडं काकांच्या.
हा जा जा जा.
पप्पांना पण तुला पण जावं लागेल.
नाही नाही, जाऊ दे जाऊ दे, खेळू द्या थोडं पोरांमध्ये, काय होत नाही. पुरणपोळी, आणखी काय, डाळ भात, आपलं सार भात आणि तेलकट नाही ना काहीच, तळणे का नाही कुछ भी. आता आमची होळी पेटवायची आहे आणि तुम्हाला सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा द्यायचंच विसरून गेलो आम्ही. तर सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. हे बघा, इथं आमची होळी पेटणार आहे आता. आमच्या वस्तीची पूर्ण सामुदायिक होळी असती इथं. तर आता हे पोरांनी तयारी केली. ए हा, नंतर दुसरा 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 फुगवतो, दुसरा फुगवतो, दुसरा फुगवतो. हा ना, मग दुसरा फुगू ना आपण. चल चल, दुसरा देतो. रडणं बंद कर, बंद कर, तरच देईल, तरच देईल, बंद कर. चल चल चल, मी देतो, फुगून देतो दुसरा. रडायचं काय, आपलेच आहे ना ते, आपलेच आहे ना सगळे.
सगळे फुगवा.
नाही मग फुटून जातं ते.
रडू नको ना बाळा पण. आता फुटलं तर रडायचं नाही हं.
हा. दे माझी पिचकारी. हे मागत वाढा मला.
अरे ते रट आहे जरा, ते ना ओढत नाही चांगलं. ते राहुल काका आले.
चलो चलो.
याच्यामध्ये एरंडाचं झाड उभं केलंय.
काय मला पप्पा आणि मम्मी.
कोणच्या बरोबर आली तू? हा का?
पप्पाची गाडी का मम्मी? पप्पाची.
पप्पाची आहे का? आता आम्हाला ठेवायची त्या. तुम्ही किती दिवसापासून वापरते, आम्ही काहीच म्हणलो नाही तुम्हाला.
म्हटले ना.
काय म्हणलो? हा, आमची गाडी तुम्हाला दिली वापराय म्हणजे काय तुमची झाली का लगेच?
नाही, आमचीच आहे ते, आम्ही घेतली.
विचार पप्पाला, पप्पाला विचार, गाडी कोणाची विचार.
आपलीच आहे. काय ना पप्पा,
अगं आपल्या गाडीला पैसे या काकानीच दिलेले आहे, मग त्यांचीच आहे ती.
हा, आता तुमची बात झाली बाबा, किती दिवसापासून चालू त्या नीट मजा करता काय?
आपण तात्पुरती वापरतोय फक्त.
आपण घेतली ना पण.
जाऊन द्या बाबा, आपण बांधू.
पण
मम्मीने दिलं का? ओला पट्ट्या.
एक लावून दे, उभी कर. अरे का
काय केलं तुम्ही? ओ चला रे, यल घाला.
बारीक बारीक.
बाबा, इकडे या 2 मिनिटं.
भावाजवळ बोलवती.
जायचं का आता? कपडे कपडे हे झाले ना?